नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार, 18 नोव्हेंबर 2025. तर आज आपण आलोय मित्रांनो धुळे वगारी बाजारामध्ये. या ठिकाणी भरपूर वगारी आलेले आहेत मित्रांनो जाफराबादी. जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण नंबर टाकलेला असतो व्हिडिओच्या माध्यमातून. बरेच शेतकरी बांधवांच्या कमेंट होतं की आम्हाला वगारी दाखवा असं म्हणून. हे पहा, इकडे चार वगारी आलेले आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी.
92 93.
कशा कशा भावाने ते? कशा कशा भावाने ते? 10,000 रुपयाच्या नगाने. कोणी मागितलं का बाजारामध्ये? मागितलं कोणी?
मागितले का नाही?
नाही का अजून? कितीपर्यंत मागितली एक नगा? 28 प्रमाणे चारी मागितले आता. बरोबर. तर शेतकरी बांधवांना पाहू शकता आपण या ठिकाणी चारी वगारी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्या पण शेतकरी बांधवांना घ्यायचं असेल तर तुम्ही धुळे मार्केटमध्ये येऊ शकता. बाजार हा मित्रांनो सकाळी 8 वाजेपासून तर 12-1 वाजेपर्यंत चांगला चालतो मित्रांनो वगारींचा बाजार. पाहू शकता आपण या ठिकाणी. आता हे चार आलेले आहेत, अजून बाजाराला सुरुवात झालेली आहे. आता बाजारामध्ये भरपूर शेतकरी बांधव येत आहेत. इकडे पण आहेत, हे पहा, इकडे पण आहेत. आता या मोठ्या मापाचे वगारी शेतकरी बांधवांना पाहू शकता आपण या ठिकाणी. इकडे पण आहेत. दोन दोन वर्षाचं घे.
चार आणले आहेत का?
नाही, दोन दोन पाळले. दोन्ही हेले.
काय भावाचे आहेत?
हे 45.
45च्या भावाने मित्रांनो हे. बाकी दोन येले आहेत, बाकी दोन वगारी आहेत.
हेले.
येले आहेत ते, हे वगारी आहेत ते.
तर या दोन वगारी 45चा भाव आहे.
ते का बाजारामध्ये कोणी?
हा, मागून.
कितीपर्यंत मागू राहिले?
मागून 70-75ला.
70-75ला मागू राहिले. जोडा मागू राहिले का?
जोडा मागून.
बरोबर. किती किती वर्षाचे आहे दादा या?
दोन दोन वर्ष.
दोन दोन वर्षाचे आहे मित्रांनो, हे पाहू शकता आपण. काही दोन दात आहे का आदत आहे अजून हे? का दोन दात आहे?
या चार चार दादा.
चार चार दात झालेले आहेत का? हे पहा मित्रांनो.
नंबर काही नाही भाऊ.
नंबर नाही का? बरोबर. तर मित्रांनो, नंबर नाही त्यांच्याकडे, पण तुम्ही डायरेक्ट मार्केटमध्ये उभं असाल तर येऊ शकता तुम्ही या ठिकाणी.
हा, कधी मध्ये येतो काय घरचा माल.
कुठले आपण?
दैवत.
दैवत. बरोबर. हे पहा मित्रांनो, इकडे पण आहेत दोन वगारी आहेत.
काय भावाचे आहेत?
काय भावाचे दादा हे? हा, नमस्कार नमस्कार. किती मागू राहिले? 12,000ला मागू राहिले का? तुम्ही मागितले का? तुमचे स्वतःचे आहे का? हा, बरोबर. किती, दोनच आहे का? तर काय द्यायला कसे होतील मग हे? 15,000 रुपये जोडीचे का?
जोडीचे 15,000.
शेतकऱ्यांना द्यायचे आपल्याला मित्रांनो जोडीचे. पाहू शकता आपण हे, पाहू शकता आपण या ठिकाणी मागू राहिले. शेतकरी बांधव आलेले आहेत घेण्यासाठी.
प्युअर गिर जाफर आहे.
प्युअर गिर जाफरमध्ये येते.
घरी पण आहेत का? हा, म्हशी आहे ना.
घरी म्हशी पण आहे त्यांच्यावाल्या. तरी मग कितीपर्यंत फायनल द्यायचे आपल्याला हे? शेतकरी बांधव जर आले तर?
देऊ 13 पर्यंत देऊन टाकू.
13पर्यंत देऊन टाकायचे आपल्याला.
हा.
ते बरोबर. ते पहा मित्रांनो.
12,000 मागताय.
असं आहे का? हे तरी किती वर्षाचं आता असेल का पुढे असेल ते?
1.75 वर्षाचा आहे.
1.75 वर्षाचं असेल.
पुढं चालून जाईल.
आणि त्या बाजूचा मग?
तो 1.5 वर्षाचा आहे.
दोघी बोलत आहेत ना?
सगळे भाऊ दोघं.
असं आहे का?
हा, एका एकाच म्हशी आहे दोघं.
एकच म्हशीचे आहेत म्हणजे. बरोबर. तर आपलं नाव नंबर सांगून द्या.
सखाराम आधार थोरात.
Mobile number.
8552958584.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आणि शेतकऱ्याचे त्यांना शेतकरी बांधवांना द्यायचे आहेत. जर कोणाला घ्यायचं असेल त्या ठिकाणी रेट आहे दोघी.
1000 रुपये कमी परत शेतकऱ्याला असं.
तो शेतकऱ्यात देणार आहे आपल्याला.
भारत मागेल 11 देऊन टाकू लागेल तर शेतकऱ्याला द्यायचे पद्धत.
बरोबर, पण शेतकरी बांधवांना द्यायचे आपल्याला. दोघी रेट आहेत हा.
हा.
बरोबर, चालेल, धन्यवाद. इकडे पण आहे मित्रांनो, भरपूर वगैरे या ठिकाणी आलेले आहेत मार्केटमध्ये. चालू आहे बाजार, सुरुवात झालेली. हे पहा मित्रांनो, हे पण इकडे या.
हा.
काय जोडा काय हो द्यायचा?
40,000.
40,000 रुपयाला जोडा द्यायचा आपल्याला. बाजारामध्ये कोणी मागितले काय ना?
मागले ना भाऊ.
कितीपर्यंत मागू राहिले?
26-27च्या.
26 किंवा 27 पर्यंत. कुठले आपण?
मी धुळ्याचा आहे भाऊ.
धुळ्याचे आहे का आपण या ठिकाणी? हे वर्षाच्या खाली का वर्षाच्या वरती?
नाही, वर्ष वर्ष भरतो, वर्षाच्या खाली आहे.
जात कोणती प्युअर? जात कोणती दादा?
ही जापर आहे.
हा, ही जाफरमध्ये आता.
ही
ही म्हैसांमध्ये, ही जाफरमध्ये आता.
हा, ही जाफर मध्ये, ती म्हैसांमध्ये.
बरोबर. तर पहा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी दोन आलेले आहेत. मेले का फिमेले?
पकडा धंदो इथले.
दोघी फिमेल आहेत ना?
हा, दोन.
आपलं नाव नंबर सांगा बरं दादा.
सांगतो ना.
माझं नाव का?
हो.
संतोष ओंकार मासुळे, राहणार आरवी. नंबर सांगतो मी 9158731989.
बरोबर. तर मित्रांनो, दोघी विक्रीसाठी उपलब्ध आहे. चॅनलच्या माध्यमातून आले तर नक्की हे पाहिजे शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी पाच वगैरे आलेले आहेत विक्रीसाठी. इकडे पण आहेत.
99.
हे दिले गेले का बाकी आहेत द्यायच्या?
बाकी बाकी आता आता
बाकी का? तर काय सिंगल नगची काय प्राइस असणार आहे?
एकाचे 12, लहान असली तर 10.
लहान असली तर 10 आणि थोडी मोठी असेल तर 12 मध्ये. आता वर्षाच्या खालील का हे का वर्षाच्या वरील आहे?
बाकीच्या वर्षाच्या खाली, बाकीच्या वर्षाच्या वर.
म्हणजे 8-9 महिन्याचे बाकी, 11-12 महिन्याचे असतील आता. बरोबर. बाकी यामध्ये सर्व फिमेल आहेत का?
हो.
सर्व फिमेल आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. आणि कुठली खरेदी असते आपल्याला मग?
आपली काय आपण खेड्यापाड्यांवर.
खेड्यापाड्याची खरेदी असते. शेतकरी बांधवांना, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले. त्यांनी आता कमीत कमी सहा वगैरे आणले आहेत विक्रीसाठी, पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा,
सांगा ना एक शब्द, सांगा ना. हा, एक शब्द सांगा.
हे पहा, 10 आणि 11-12 हजाराला देऊन टाकायचे आपल्याला हे. भरपूर वगैरे आले मित्रांनो. हे पहा, समोर पण आहे तिकडे. हे पहा, इकडे पण आहेत, हे इकडे पण आहेत, भरपूर आलेले आहेत. तर चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला खरेदी करायची असेल तर या, नक्की खरेदी करा. हे पहा.
ती फिर भी तार भी उभी है. आई तुला वाटणार दादा कोण लेबल आले.